नमस्कार अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आयोजित महात्मा फुले यांची एकशे चौतीसावी पुण्यतिथी व महात्मा फुले समता पुरस्कार सोहळ्याच्या निमित्तानं आणि आपल्या सगळ्यांचा खुलंद आवाज आदरणीय भुजबळ साहेब आदरणीय ज्यांना हा महात्मा फुले समता पुरस्काराने आज सन्मानित करण्यात येत आहे ते सिने अभिनेते निर्माते दिग्दर्शक आदरणीय आदरणीय मंजुळे आदरणीय समीरजी भुजबळ आदरणीय आदरणीय दिलीपजी कांबळे व्यासपीठावरती उपस्थित असले सर्व सन्मान्य सदस्य सर्वांची नावं घेण्यापेक्षा व्यासपीठ आणि या ठिकाणी भूमीवरती अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेला हा जनसमुदाय या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते मी समाज सुधारण्याची सुरुवात स्वतःपासून केली तर समाजामध्ये मोठा बदल घडतो आणि ते आपल्या कृतीतून ज्यांनी दाखवून दिला आणि आपल्या सगळ्यांना समतेची वाढ दिली असे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा मी विनम्र अभिवादन करते आज व्यासपीठावरती सर्व मान्यवर उपस्थित आहेत तरी सुद्धा पूर्ण असलेला हा व्यासपीठ मला अपूर्ण वाटतोय कारण यामध्ये ज्येष्ठ विचारवंत लेखक आपले समता परिषदेचे उपाध्यक्ष हरिनरके यांची अनुपस्थिती जाणवतीये आज ते आपल्यामध्ये नसले तरी खऱ्या अर्थाने त्यांनी आपल्या सोबत आजपर्यंत केलेलं काम आणि आपल्यामध्ये दिलेला विचार आपल्या बहुजनांसाठी दिलेला लढा लक्षात घेऊन आणि त्याचं स्मरण करून मी त्यांना अभिवादन करते समाजातील बहुजनांची मोठ एकत्र बांधून समता परिषदेच्या माध्यमातून समतेची ज्योत महाराष्ट्रामध्ये अखंड तेवत ठेवणारे आपल्या सर्वांचे नेतृत्व आदरणीय भुजबळ साहेब यांनाही माझा नमस्कार अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये स्त्री शिक्षणाची मूहर्तमेट भिडेवाडा इथे रोवली गेली आणि खऱ्या अर्थानं भिडेवाडा इथे राष्ट्रीय स्मारक व्हावं यासाठी आदरणीय भुजबळ साहेब यांनी केलेला पाठपुरावा आणि आदरणीय अजितदादा पवार यांनी दिलेला शंभर कोटीचा निधी याबद्दल खरंतर आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजून आदरणीय भुजबळ साहेब यांचे आणि आदरणीय अजितदादा यांचे मनापासून कौतुक आणि अभिनंदन आणि मनापासून धन्यवाद त्या ठिकाणी नागराजी मंडळी आपल्याला सन्मानित करण्यात येत आहे शेवटी कला ही कला असती कलेच मोजमाप कोणत्याही गोष्टीमध्ये होऊ शकत नाही कोणत्याही तराजू मध्ये कला मोजली जाऊ शकत नाही त्याच्यासाठी आपण ओतप्रत के प्रयत्न केलेले असतात पण आपण ज्या पद्धतीने समाजाचे प्रश्न आपल्या कलेच्या माध्यमातून मांडलेले आहेत आणि म्हणून गोष्ट आपल्याला दाखवत होते आणि बारकाईने आपलं लक्ष वेधू घेत होते यासाठी कि, कि कदाचित काही गोष्टी कॅमेरे मधून घेता येणार नाहीत किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष होईल पण आपल्या नजरेच्या कॅमेऱ्यामध्ये ते बंद केलं जावं यासाठी आदरणीय भुजबळ साहेबांचा प्रयत्न होता जेणेकरून ज्या माध्यमातून आतापर्यंत क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले असेल यांनी समाजामध्ये आमच्यासाठी दिलेला लढा कुठे ना कुठे काही या दुर्लक्षित राहिला असेल समाजापर्यंत पोहोचावा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावा ही मानवी या निमित्ताने मी आवर्जून करते आज मानव मानवी समाजाचे समता हे महत्वाचे मूल्य आहे म्हणून मला आवर्जून म्हणावं असं वाटत समतेच्या वाटेनं तो खणकावत पैदणा यावं समतेच्या वाटाना तो खणकावत पैदना यावं तू यावं बंधन तोडीत यावं विरुद्ध जिथ मुठीवळल्या विरुद्ध जिथं मुठी होवळ्या हो येवलीशा या चिमण्या जिथं घागरी घारीशी लढल्या येऊलिशा या चिमण्या जिथं घारीशी लढल्या त्या भूमीतून रक्त चंदन होऊन तू यावं तू यावं बंधन तोडीत यावं समतेच्या वाटेना तू यावं खर तर आजही समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणातले प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा विचार आज ही आपल्याला अंगीकारणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी सज्ज असावं असं मला वाटतं मग तो शेतकऱ्यांचा प्रश्न असेल कष्टकरी असेल कामगार असेल आमच्या महिला भगिनींच्या वरती होणारे अन्याय अत्याचार असतील हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आज ही सत्यशोधक विचाराची गरज आहे पण आज या स्मृती दिनाच्या निमित्तानं केवळ समकाभूमीवर मस्तक टेक्नग्या असं होणार नाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या घटनेच्या माध्यमातून दिला म्हणून राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राच्या कर्नाकोपऱ्यामध्ये फिरते पण अजूनही मला जाणवतो नेमकं चांद्रयान चंद्रावर पोहोचलो त्याचा आम्हाला अभिमान आहे एकत्र आलं पाहिजे ग्रामीण भागामध्ये आजही मोठ्या प्रमाणात बालविवाह होतात गुंडाबद्दींच्या विरोधातला कायदा असून आजही कायदा तोडून हुंडा दिला जातो घेतला जातो लग्नाच्या बोल्याच्या बाजारावरती आमच्या महिला बघिणींचे लिलाव मांडले जातात आणि बाजारात मिळणारी जुडीचा जसा भाव केला जातो तसा या मुलींचा लग्नाच्या बोहल्यामध्ये भाव केला जातो आजही खऱ्या अर्थानं सौंदर्यावरती तिचा मोजमाप होऊ नये तिच्या कर्तृत्वावरती तिचा मोजमाप हवं आणि यासाठी खऱ्या अर्थानं हा समतेचा सत्य विचार मनामध्ये आपण बाळगून पुढे गेलं पाहिजे आजही आम्हाला वंशाला वारसदार लागतो आजही आमच्या गर्भामध्ये मुली मुलीचा जिव असेल तर तिची हत्या केली जाते चाचणी केली जाते जी एका बाजूला सरकार शासन कायदा करतो आणि दुसऱ्या बाजूला तितक्याच ताकदीने ते कायदे मोडण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो मग खऱ्या अर्थानं नागरिक शास्त्राची पुस्तकं आम्ही वाचली पण खरेच नागरिक झालो का याचा विचार करणं फार गरजेचं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी जो विचार दिला तो आपण पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे असं मला वाटतं क्रांतिसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचं काल सुसंगत पद्धतीने भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट केला असेल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणून उद्या त्या पुराण वाचायचं असतील तर वाचा पण त्याच्याबरोबर संविधान वाचलं गेलं पाहिजे घटना वाचली गेली पाहिजे समाजामध्ये असणारे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या विरोधात जर लढायचं असेल तर त्याचा आत्मविश्वास जर कुठून मिळणार असेल तर तो बाबासाहेबांच्या संविधानातून मिळेल आणि हे संविधान देण्यासाठीची प्रेरणा क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी दिली त्यांना अपेक्षित असलेली सत्य शोधक ही या संविधानामध्ये मांडलेली म्हणून या निमित्तानं माझी विनंती आहे माझ्या माय माऊले मोठ्या प्रमाणात बसलेत मला कोणाच्या भावना दुखवायच्या नाहीयेत पण काय करायचे असतील ते भारतीय संविधान जे बाबासाहेबांनी दिले ते मात्र वाचायला कधी विसरू नका लढण्याची ताकद आणखी प्रकार होईल हेच मला या निमित्तानं सांगायचंय यामध्ये सत्यशोधक चळवळीतून क्रांती सुरू महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सहकार्याने सोसायटी स्थापन केल्या आणि त्यातून महाराष्ट्रामध्ये सहकार चळवळ उभी राहिली मग यामध्ये साखर कारखाने बँका पाणी पुरवठा वाटप त्याचबरोबर उद्योग सुरू झाले पण सत्यशोधक चळवळीचा प्रभाव कुठेतरी थोडासा कमी पडला आणि परंपरागत सरंजामशाही त्याच्यावर कब्जा करू लागली आणि त्याचं चित्र आपण सगळेजण पाहतो म्हणून पुन्हा एकदा या सत्यशोधक चळवळीचा प्रभाव हा वाढला पाहिजे खऱ्या अर्थानं समता अनुअणता अनु विषमता किती वाढली याचा विचार करणं फार गरजेचं आहे आणि म्हणून मला वाटतं महात्मा फुले दिला तो राजेश्री शाहू महाराज असतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांनी त्यांच्या खांद्यावर घेतला आणि ते पुढे चालले पण त्यांनी घेतलेला खांद्यावरचा विचार आम्ही पुढे आणू शकलो का याचं आत्मचिंतन आजच्या या स्मृतिदिनी होणं फार गरजेचं आहे कारण विचार पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आणि तुमची आणि माझी आहे आणि ती आपण पार पाडली पाहिजे आणि खरंच आजच्या आजच्या या या हेच अभिवादन मला मनापासून एखादी गोष्ट पटली नाही तरी समाजाविरोधातला लढा प्रखर झाला पाहिजे आणि तो आपण केला पाहिजे हा विचार महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांच्या कार्यातून दिलेला आहे आणि म्हणून घरात मारे घरी उच्चना सुद्धा त्याला माफ करणं इतकं संयमीपणा आपल्या कोणामध्ये नाही पण ज्या पद्धतीने टीका होती टिप्पणी होती मला आवर्जून सांगायचंय विचारापेक्षा कृतीवरती जास्त भर दिला असेल आणि हे सगळं जर कुणी अंगीकारलं असेल तर इथं बसलेले आदरणीय भुजबळ साहेब आहेत आतापर्यंत अनेक चिकल झाली अनेक टीका टिप्पणी झाली त्यावेळेचा मारेकरी घरात बसून मारत होता आत्ता दाराच्या अवतीभोवती फिरून मारतोय हो तरी सुद्धा प्रखर लढा देण्याचा प्रयत्न त्यांनी सोडला नाही आणि केवळ एक नेतृत्व माणूस करतोय म्हणून त्याच्या पाठी मग आपण अनुवयी म्हणून चालण्यापेक्षा प्रत्येक वेळेस घोषणा देतो साहेब तू मागे बडो हाम पिछे अरे पिछे कशासाठी साहेब आप मागे बडो साथी आपके साथ है हा खऱ्या अर्थाना उद्घोष या भूमीतून झाला पाहिजे एकट्यानेच वार झेलण्यापेक्षा आम्ही तुमच्या बरोबर वार झेलायला सज्ज हो कारण की हाच विचार भूमीचा आहे म्हणून बहुजनांचा आवाज हा बुलंद झाला पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हा समतेचा आणि सत्य विचार पुढे चालवला पाहिजे क्रांती सूर्य महात्मा ज्योती फुले आपल्यामध्ये विचारांच्या रूपाने आहेत पुस्तकांच्या रूपाने आहेत त्याच्या कृतीच्या रूपाने आहेत त्याच्यामुळे ही कृती हा विचार पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी तुमची आणि माझी आहे खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज मी ज्या सन्मानाने अभिमानाने स्वाभिमानाने उभे त्या केवळ आणि केवळ माझ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले दिलेल्या शिक्षणामुळे आणि म्हणून इतक्या महिला वेगवेगळ्या का क्षेत्रामध्ये काम करत असताना हा विचार पुढे घेऊन जात असेल तर आपली ती जबाबदारी आहे स्मृती दिनाच्या निमित्ताने मी इतकंच अभिवादन करते आणि थांबते जय ज्योती जय क्रांती